मंगरुळपीर तालुक्यातील हायवे लगत असलेल्या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकस्थळी लहुजी सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत तायडे व बाळासाहेब तायडे अकोला मार्गदर्शनाखाली लहुजी सेवा दलाचे युवा जिल्हाध्यक्ष विकास दाभाडे, लहुजी सेवा दलाचे युवा तालुका अध्यक्ष सतीश इंगळे, लहुजी सेवा दलाचे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सोहळा समिती अध्यक्ष शिवा आडात यांनी वाशिम जिल्ह्यातील उच्च शिक्षा विभूषित इंजिनियर मातंग समाज ज्येष्ठ नेते राजूभाऊ मानमोठे यांचा सत्काराचा समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी राजूभाऊ मानमोठे व त्यांचे सहकारी माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ मानमोठे, अजय रणखांब, विकी गायकवाड आणि उपस्थित लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वस्ताद लहुजी साळवे यांचा विजय असो, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो असा जयघोष केला. या सत्कार समारंभाच्या कार्यप्रसंगी शिवम अलाटे, आकाश भुसारे, ओम खंडारे, सतीश इंगळे, भूषण इंगोले, मारुती अडबल, गणेश खंडारे, संतोष प्रराते, दिगांबर झोंबाडे, यादव महाराज झोंबाडे, महादेव जामकर, शिवाजी भोंगळ, कृष्णा आमटे, प्रवीण गायकवाड, नयन कवळे, आकाश मोरे इत्यादी लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.